विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुणे बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा.
कोणतं कोणतं ध्यान तुम्हाला?
प्रियालंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी.
तया ठविता पुण्यराशी
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्णा हरी
रामकृष्णा हरी. श्रीरामचंद्राय नमः.
नमः.
सुग्रीवासी संभोखूण जलहस्ते विभीषण, त्याचे नेत्र परिमार्जुन हितवचन अनुवादे.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरी.
सुग्रीवासी संभोखून जलहस्ते विभीषण, त्याचे नेत्र परिमार्जुन हितवचन अनुवादे.
युद्धकांडाचा विषय आहे प्रभू रामचंद्राची परमपावन कथा आणि बिभीषण आणि सुग्रीवाचं संभाषण. परमात्म्यात कृपा पात्र असलेला बिभीषण आणि परमात्म्याला शरणांगत होऊन गेलेला सुग्रीव हे दोन्हीही शरणांगत आहेत बस. आणि त्यांचा एकमेकाशी संवाद आहे. काय? लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं
श्रीरामदूत शरणं प्रपद्ये.
श्रीरामचंद्रं शरणं प्रपदे. अशा प्रकारचा महिमा परमात्म्याचा आहे. आणि तो बिभीषण सुग्रीवाला संबोधन करतो, अर्थातच उद्बोध देतोय. हा बिभीषणाचा अधिकार पहा.
तू तव राजा वानरनाथ तुझ देखोन या रडत पडत, इंद्रजित येऊनी त्वरित करील घात सर्वांचा.
बिभीषण म्हणतो, सुग्रीवा तू वानराचा राजा आहेस, नाथ आहेस आणि या सगळ्यांची संगोपन करणं, त्यांचं पालन करणं, त्यांचं रक्षण करणं, त्यांना अभयदान करणं हे तुझं कर्तव्य आहे. आणि अशाच घालमेलीच्या अवस्थेमध्ये जर तू राहिलास तर न जाणू कधी रावण येईल आणि घाला घालील सांगता येत नाही. कारण बिभीषणाला सगळं ज्ञान माहीत आहे आपल्या दादाच्या स्वभावाचं, आणि तो दादा कपटी आहे, बस मायावी आहे, आणि हे लाघव अशा स्वरूपाचं करील जेणेकरून सुग्रीव या वानराच्या जीवाचा घात तो करेल, याच्यावर तू विश्वास धरू नको.
श्रीरामाच्या हित कार्यार्था प्रवरता वेगा तत्वता येवो न द्यावी विकळता संरक्षिता श्रीरामा.
म्हणून कोणत्याही प्रकारची विकलता राम सेवेमध्ये आली नाही पाहिजे.
होय.
पण राम कार्य करीत असताना सर्वतोपरी जबाबदारी आणि स्मरण आणि ध्यान ठेवलं पाहिजे. याच्यासाठी मी तुला खबरदारी देतो. बस तू वानराविषयी फार अधिकारी असणारा तू आहेस, म्हणून ही सेवा पूर्णत्वाला नेली पाहिजे. कारण सेवा हाची दारवंटा तो स्वाधीन करे सुबता ओळगोनी, तनु मनु चरणासी लागा, चरणु मनु जीवे चरणासी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ.
वा. जीवे अगर्वता करावे दास्य सकळ,
म्हणून जे ते ज्ञानाचा पुरवठा आहे का, तू फार ज्ञानवान आहेस आणि म्हणून ही सेवा तुझ्या हातून घडली पाहिजे आणि ती सेवा फळाला आली पाहिजे, याच्यासाठी तुला प्रयत्न करावे लागेल, अर्थात सावध व्हावं लागेल.
तेत सेवा हा दारवंटा. श्रीराम होईल सावधान त्रिसत्य सत्य माझे वचन, विकल्पन धरावा पण ऋषी भाषण वाल्मिकी.
मग बिभीषण म्हणतो राम विकळ पडलेला आहे, तुला दिसतंय ना, तू सावध हो.
होय.
कारण वाल्मिक ऋषीनं जे लिहून ठेवलेलं आहे ते सत्य होणार. सत्य का होणार? कारण जे लिहिलेलं जातं ना भक्तांनी, जे संतांनी लिहिलं जातं ना, ज्या मुखातून वाघ रत्न बाहेर पडतात ना, परमात्म्याला तेच तसंच करावं लागतं. बोलिले वाल्मिक तैसेचे करेन, वरतून दावीन नामा म्हणे.
वरतोनी दावीन नामा मने.
म्हणून वाल्मिक ऋषींचं हे अनागत भाष्य आहे. हा अधिकार वाल्या कोळ्याला प्राप्त झाला. नाहीतरी काय, रामायणाच्या पूर्वी, तपश्चर्येच्या पूर्वी निंद्य आचरण वाल्मिकाचे, दर्शन होता नारदाचे, जगदवंद्य अनागत ज्याचे चरित्र रामाचे प्रसिद्ध. हे रामचंद्र प्रभू चरित्र वरतून दाखविणार आहे.
आणि म्हणून अधिकार असा आहे, संतांनी म्हणावं आणि परमात्म्यानं ऐकावं. आपण बोलावं आणि आपलं कोणीच नाही सुनावं. <laughs> हे आहे, हे आणि हे घडणार आहे, याच्याविषयी तू का शंका घेतोस? वा रामचंद्र प्रभू असा काय विकल पडणार, बांधूनच राहणार नाही, नाही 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 नाही, ही त्याची लीला आहे. अशा प्रकारचं बिभीषण सांगताय.
सैना सैनिक प्रधान मिळवोनी वानरगण श्रीराम रक्षावापन सावधान जव होय.
परंतु एक काम करायचंय, रामचंद्र प्रभू जोपर्यंत विकल अवस्थेमध्ये पडून राहिलेले आहेत, शरबंधात ना, शरबंधात पडलेले आहेत, तोपर्यंत आपण त्याचं संरक्षण करू.
हो.
खरं तर परमात्मा आपलं संरक्षण करतो, पण आपण बाजूला त्याच्याकडे ध्यान देऊन राहू, हे आपलं काम आहे.
हो.
फक्त आपलं कामच एवढं ध्यान देणं.
माझा पाय लागला. थांबू ना. सेना सैनिक प्रधान मिळवोनी वानरगण श्रीराम रक्षावापन सावधान जव होय.
म्हणून बिभीषण म्हणतो, सुग्रीवा सर्व सैन्य आणि सर्व मेळा एकत्र करून राम रक्षावा. कारण रामाचं रक्षण करणं हे बोलणं उचित नव्हे, परंतु विषय असा आहे, ध्यान रामाकडं द्या बस. एवढं जर केलं ना मग बाकी गरज नाही. तो आपल्याकडे ध्यान करतो आणि त्याच्या ध्यानानं त्याचं रक्षण करा, त्याचंच घ्या ध्यान घ्या, त्यालाच अर्पण करा बस. मग तो काय करतो बस, मग कशाची तुम्हाला चिंता नाही, तू कशाची फिकीर करतोस, अशा प्रकारचं बिभीषण बोलू लागते.
सावध झाल्या रघुनाथ करील रावणाचा घात इंद्रजित कुंभकर्णा समवेत रणी प्राणांत राक्षसा.
मग एकदा का राम सावध झाला रे सावध झाला, मग कशाला वेळ लागणार रावणाचा अंत व्हायला आणि राक्षस त्याला साथ देणारे त्यांचा संहार व्हायला वेळ लागणार नाही. फक्त आपल्यातला राम जागा करावा, याला आत्मा राम म्हणायचं.
होय. वा.
हा आपला खरा राम आहे बरं का. मग बाकीचे सैन्य अहो किती देह दुर्गीचे धोंड असू द्या, इंद्रिय ग्रामीचे कोंड असू द्या, कोणी असू द्या. म्हणून महाराज सांगतात विषयाची दाट झाडी माझी कामक्रोधाची साकडी, चुकावणी आला पाडी सदवासनेच्या.
संकडी सद्वासनेची आ
या सर्व राक्षसाचा संहार करून महाराज म्हणतात चुकून वर जावं लागतं. देव पावो देव पावो आणि उंच ठाई उभे राहो. तशा प्रकारे सर्व राक्षसाला सामना करण्याची प्रतिकार शक्ती, आंतरिक जागृत शक्तीचं बळ हे राम आहे. आणि तो जागा झाल्यानंतर बस कोण्या राक्षसांची हिंमत होणार आहे, सगळे पळो की सळो होती.
राक्षसांची जाती व्यक्ती उरोनी दी रघुपती सकळ भयाची समाप्ती जाण निश्चिती श्रीरामे.
मग राक्षस जे आहेत ना, मी मी म्हणणारे नाही, मग काही शिल्लक राहणार नाही. का तुका म्हणे हरी आणि काही उरोने दी उरी, काही शिल्लक ठेवीत नाही.
वा
म्हणून राम म्हटलं की काम थांबत नाही, किंबहुना राम अंतकरणात बसला की काम मध्ये येत नाही, आणि काम बसला की राम येत नाही. ही आहे. म्हणून एकदा राम आहे ना सावध झाला, म्हणून सावध काय करायचंय, आपल्यातला राम सावध केला पाहिजे. याच्यासाठी स्मरण आहे. याजसाठी जप याजसाठी तप, व्यासेही आमूप ग्रंथ केले.
तप
आणि म्हणून रामचंद्र प्रभूचा महिमा विषेध करता
सुग्रीव आणि बिभीषण ऐकोनी दोहीचे अनुवादन अंगद झाला शवदन श्रीराम महिमान अलक्ष.
सुग्रीव चित्त देऊन लक्ष देतो, बिभीषणाच्या वाणी मधुर वाणीचा अमृत प्राशन करतो महाराज. आणि चित्त चमत्कार व्हावा तशा प्रकारचा सुग्रीवाला विलक्षण स्वरूपाचं आश्चर्य आणि वे विलक्षण स्वरूपाचा वेगळाच अनुभूती उत्पन्न झाली.
श्रीराम नामाच्या स्मरणे जन्म मरणा समूळ पळणी तो राम पडला शरबंधनी सत्यमानी तो मूर्ख.
आणि म्हणून महाराज सांगतात रामचंद्र प्रभूच्या अर्थात स्वस्वाम सामर्थ्याची अनुभूती एकदा आली ना, आत्मसत्तेचं सामर्थ्याचं प्रगटीकरण जेव्हा झालं ना, त्यावेळेस तो म्हणतो कोण बापुडे रावण आणि रामाला कोण मारणार?
हो.
नाही नाही नाही, ही आवाक्याच्या बाहेर आहे, ही बडबडीची वाणी आहे. म्हणून परमात्म्याचं अफाट स्वरूपाचं सामर्थ्य याचंच विशदीकरण ग्रंथकर्ते करतात. ग्रंथकर्त्याला म्हणायचं नाही आम्ही बघा किती सुंदर लिहिलं, छान लिहिलं, काव्यात लिहिलं.
हा
अहो संत काय करतं, शास्त्र काय करतं, परमात्म्याचं सामर्थ्य प्रगट करतं, परमात्म्याचं प्रभुत्व विशदीकरण करतं, म्हणून त्याला प्रभू म्हणतात.
वा.
बघा अशा प्रकारची जेव्हा अनुभूती परमात्म्याची अंतरंगातून येते ना, त्यावेळेस निर्भयतेचा श्वास सुटतो महाराज आणि अभयताचं वरदान प्राप्त होतं. आणि याच आवेशामध्ये सुग्रीव बिभीषणाला संबोधू लागले.
श्रीराम नामाच्या स्मरणी जन्म मरणा समूळ पळणी तो राम पडला शरबंधनी सत्यमानी तो मूर्ख.
आहे ज्या रामाचं स्मरण केल्यानंतर जन्म मरण पळून जातो, जन्मच होत नाही तर मरणाचा विषय कुठं आहे बघा.
होय.
आणि म्हणून बाकीच्यांची काय आहे, कोण आपल्याला पळविणार आहे? नाही महाराज. म्हणून नाम हे फार मंगलतेला कारण आहे. सर्व मंगल मांगल्यम
शिवे सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थ साधिके शरण्यम त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
नारायण मस्तुते.
सर्व मंगल मांगल्यम आयुष्य व्याधी नाशनम भुक्तिमुक्तिप्रदम दिव्यम वासुदेवस्य कीर्तनम.
वा
हे परमात्म्याचं कीर्तन आहे.
वा.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी.
होय.
म्हणून माणसाला मरण चुकवायचंय ना, स्मरण ठेवा. दोनच गोष्टीचं. आणि स्मरण ठेवायचं ना, मरण मरणाचं स्मरण, म्हणजे दोनच गोष्टी, स्मरण आणि मरण, दोन गोष्टी.
मरण.
स्मरण नामस्मरण आणि मरण ऐका, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. कारण मरणाला मारून टाकायचं सामर्थ्य नामस्मरणात आहे. म्हणून तर संत तुकोबाराय म्हणतात मरण माझे मरुनी केले मज केले अमर.
मरोणी गेले अमर.
हा स्मरणाचा महिमा.
शस्त्रघात लागल्या स्वप्नी तेने जागृती न मरे कोणी देवी राक्षस शरबंधनी श्रीराम रणी केवी पडे.
अरे राम रणांगणामध्ये कसे मरतील, कसे पडतील? स्वप्नामध्ये शस्त्र लागले कोणाला तर तो मरतो का? नाही मरत. स्वप्नीचे चेले जाईल रे.
जाईल
स्वप्न ते स्वप्न असतं बाबा, पण काही माणसाला दिवा स्वप्न होते, दिवसाचे स्वप्न, आणि स्वप्न पाहणं हे माणसाचा स्वभाव आहे बरं का.
हम्म. हा.
झोपीतले स्वप्न बंद झाले तर दिवसाचे स्वप्न सुरू होतात. तुम्ही म्हणता दिवसा झोपला असेल, नाही नाही, जागे असताना स्वप्न.
होय.
हे कसं शक्य आहे? हे सगळे स्वप्न आहेत. राम कसे विकल पडतील हे केव्हा कळालं? बोध दिला बिभीषणानं. ही बिभीषणाची चालाकी आहे महाराज, आणि सुग्रीवाला संबोधन करण्याची हातोटी आहे. कारण राम शरणांगत आहे ना, परमात्मा बुद्धी त्याच्याजवळ आहे, आणि परमात्मा बुद्धी ज्याच्याजवळ आहे तो परमात्म्याची अनुभूती देतो.
वा.
हा, अशा प्रकारचा महिमा वर्णन करता.
राम काळाचा कृतांत, राम जन्म मरणातीत, राम परब्रह्म सदोदित त्या शिरणघात केवी घडे.
आहे काळ सगळ्यांना खातो, पण त्या काळाचा एक कृतांत राम आहे.
होय.
जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय.
आम्ही माथा दिला पाय,
म्हणून तर सततम कीर्तयंत्वाम या श्लोकाच्या शेवटी एक एक ओळी आली, तेत यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कौना ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही.
यमावे दमावे, दोष औखदासी नाही.
यमांचा धंदा जोपर्यंत पापिष्ट आहे तोपर्यंत आहे बरं का, किंवा नामधारक नाही तोपर्यंत आहे.
हो. होय.
खरे नामधारक आता सगळे दिसतात, पण किती आहेत? वैष्णव खरे जे आहेत.
वा.
वैष्णव तो जया अवघी देवावरी माया.
अवघी देवावरी माया.
अशी झाल्यानंतर यमाचं दुकान बंद पडतं महाराज. यमू म्हणतात आम्ही कुणाला नेहो, <laughs> कारण दोषच नाही ना.
हम्म.
ओखत अशी औषधापुरतं देखील दोष राहावा कुणापाशी नाही. बरं, दोष आहे तो म्हणून तीर्थांची चलती आहे.
हो.
आता लोक तीर्थाला जातात बरं का, म्हणतात झालं गेलं वा पार पडलं, आता पाया पडून आलो, म्हणजे केलं तर झालं गेलंच म्हणणार आहे.
हम्म. <laughs>
आणि पुन्हा आणखी बांधणार, पुन्हा तीर्थाला जाणार, तीर्थ मग तीर्थ तीर्थ लुटणार ना.
हो. हो.
जोपर्यंत हा चरण तीर्थ परमात्म्याचं सापडत नाही, स्वरूप कळत नाही, निश्चल स्वरूपाचं मन होत नाही. म्हणून गुरुजी तुम्ही मग सांगितलं शिलम परम भूषणम बरं का.
हो.
म्हणून बघा की भूषणाद भूषण अस्ति शीलम तीर्थम परम केसो मुने विशुद्धम.
वा.
विशुद्ध शुद्ध स्वरूपाचं तीर्थ हे आपलं पवित्र निर्मळ मन आहे महाराज. आणि म्हणून हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत यमाची चलतीच राहणार बस, आणि बस तीर्थांची चलती राहणार, हे तोपर्यंत चालणार बस.
हो.
आणि म्हणून सुग्रीवाला सुग्रीव म्हणतात नामस्मरणानं दोषा घेता म्हणता घे गे मारी पळती भरले दिशाचारी.
वा.
म्हणून दोषी आहेत ना राहतच नाहीत महाराज. मग दो पर्वत ज जळती दोषांचे नाम घेता विठोबाचे, हे सामर्थ्य स्मरणाचं आहे.
जळती दोषाचे डोंगर. श्रीराम जगाचे जीवन, राम सर्वांगे चैतन्य घन, राम शस्त्राचे तिकटपण त्यासी लागती बाण, हे कदा न घडे.
म्हणून राम आहे ना चैतन्य घन आहे आणि चैतन्याची चितकळा किंबहुना निव्वळ चैतन्य म्हणजे परब्रह्म आहे. मग त्याच्या ठिकाणी जन्म मरण त्याला आघात असं कधीच नाही. नाही, परमात्मा अव्यक्त बरं का, कसं आहे व्यापक स्वरूपाचा आहे. अव्यक्त ते आकारले रूपा आले गुणवंत महाराज. म्हणून ते निर्गुण जरी असला ना, हा तो सगुणातही आला ना त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही, त्याचं सामर्थ्य अबाधितच आहे महाराज. म्हणून सर्व चराचरामध्ये तुडुंब भरून तितकाच उरलेला आहे. अशा स्वरूपाचा तो परमात्मा, त्याची शक्तीही तशा स्वरूपाची आहे. ही केवळ नामस्मरणानं याची अनुभूती. आणि म्हणून तर सुग्रीव म्हणू लागला राम कोणाला आकळला असं नाही बरं का, कारण तो नाकळणार आहे. राम कळतच नाही पहिली गोष्ट, असा अर्थ घ्यायला. एकदा कळाला बस, राम मिळालाच आहे पण कळाला नाही.
हा.
एकदा कळाला ना मग कळी काळाला भेट नाही बस, अशा प्रकारची त्याची अलोलिकता आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरी.